हे बघा, आज मी इथे आपल्या मानमाड इथे माझं माहेर आहे, पारशी चाळ इथे बोर्डिंगमध्ये आज आलेलो आहे. तर आज बड्डे निमित्ताने आम्ही बोर्डिंगच्या मुलांसाठी आज इथे येऊन बड्डे साजरा करणार आहोत. तर बघा, तर माझी लहानपणी पाहिलेली ही बोर्डिंग, लहानपणी ही बोर्डिंग आमची आजी असायची आणि आजी ह्या बोर्डिंगमध्ये कामाला होते. तर माझी आजी रोज ही बोर्डिंग, हे रूम साफ करायची, कोयला आणून त्याच्यावर स्वयंपाक करायची, मुलांना जेवण खावण करायची. तर अशी ही बोर्डिंग, ह्या बोर्डिंगमुळे आज आम्हाला सगळी दुनिया दिसली बाबांमुळे. तर अशी बाबांची आपल्या बोर्डिंग आणि खूप <clears throat> मोठी अशी ही जागा. त्या तिकडं बघा पिवळसर घर आहे, तिकडं आमचं माझ्या मोठ्या आईचं घर आहे. म्हणजे आमचं माझं लहानपण गेलेलं, माझं तिन्ही चुलते इथे राहायचे वडील धरून. हे जुनं आमचं खूप जुनं घर आहे आणि याच्या समोरच समोर इथे एकदम म्हणजे अशी एकदम समोर समोर आमने सामने ही बोर्डिंग बांधलेली होती बाबांची. तर ह्या बोर्डिंगमुळे आमचे खूप दिवस निघल्या गेले आणि याच्यामुळे पण ते दिवस कधी विसरू नाही. तर आज मला खूप आठवण आली, म्हटलं आज आपला ह्या वर्षाचा बड्डे आपण बोर्डिंगमध्येच करायचा आणि तिथेच जायचं, तिथल्याच मुलांना हे करायचं. त्या बघा माझं घर, माझं मोठ्याचं घर आणि बोर्डिंग एकदम समोरासमोर आहे. तर आमच्या आजीने ह्या बोर्डिंगमध्ये दोन भाकरी सकाळ आणि संध्याकाळी मुलांना भाकरी करायसाठी आमच्या आजी यायची. तर आमच्या आजी ह्या बोर्डिंगमध्ये दोन भाकरी आणि दोन वाटे उसळ घेऊन रोज आम्हाला घरी यायची. आणि ह्या बोर्डिंगमधले रूम, एक एक रूम आमच्या आजी सारवायची. थांब ना, एक एक रूम आमच्या आजी सारवायची सेनानी. ह्या बोर्डिंगीच्या समोर, हे बघा, ह्या बोर्डिंगीच्या समोर लहानपणी आजीबरोबर मी सडा टाकलेला, शेणाचा सडा टाकून दिलेला आजीबरोबर. आमच्या आजी ही बोर्डिंग एक एक रूम करून रोजचा आज एक रूम सारवायचा, 2 दिवसांनी एक रूम सारवायची. खूप गरीब परिस्थिती या बोर्डिंगमध्ये आमच्या आजीने आम्ही काढली आणि त्याची खूप म्हणजे गरीब परिस्थिती काढल्यामुळे चांगलं बी झालं सर्व काही, पण खूप दिवस काढले आमचे. आम्हाला दोन वाट्या उसळ आणि दोन भाकरी रोजच्या सकाळ संध्याकाळ भेटायच्या. आजीने जेवण बोर्डिंगच्या मुलांना केलं का दोन भाकरी, दोन वाट्या उसळ, मग ते आम्ही चारही भाऊ बहीण आम्ही ते सगळे वाटून खायचो. आमची मोठ्या आई ते जेवण आम्हाला वाटून द्यायची, आजी घेऊन यायची कोयला येचून आणि पाठीत कोयला घेऊन येऊन आणि मग त्या कोयल्यावर आजी हातावरच्या भाकरी ह्या रूममध्ये येऊन ती करायची आणि ते जेवण आम्हाला संध्याकाळी आणायची. त्याच्यावर माझे तीन चुलते, तीन चुलत्यांचं शिक्षण झालं. तिन्ही चुलते चांगले चांगले याला गेले, चांगले मोठे झाले आणि सर्व काही आमची फॅमिली सुधारली. असं ह्या बोर्डिंगमुळे अन्न पाणी खाऊन म्हणता ना, कधी हे नाही होऊ, तसं या बोर्डिंगने आम्हाला लहानचं मोठं केलं माझ्या भावांना. तर त्यांच्याच शिदावर आम्ही लहानचे मोठे झालो. आणि आज मला त्या बोर्डिंगच्या पायरीजवळ आल्यावर मला माझी लहानपणाची आठवण आली का एक वेळेस मी लहान असताना, पहिले दुसरीला होते, दुसरीला असताना मी ते कसा सडा टाकलेला, हाताने शेण कालवून, पाणी वतून आणि मग ते खराट्याने सारवलेलं. तर अशी बोर्डिंगची पहिली पायरीला येताच मला ती माझी आठवण झाली आणि खूप म्हणजे मन भरून आलं. ते पहिल्या जुन्या आठवणी येऊन खूप मन भरल्या गेलेलं आहे. तर आता मी बोर्डिंगमध्ये जात आहे. बोर्डिंगमधलं सर्व तुम्हाला दाखवत आहे. सर्व हे सारवलेलं. हे सगळे मुलं बघा, हे सर्व असे बोर्डिंगमध्ये शिकता आहे मुलं, सर्व शिक्षण घेत आहे इथे. आता सर्व रूम दाखवा.
जय भीम.
हा.
सांगा ना, काय बोलायचं काय ते सांगा ना.
पहिलं आजीचं बोलायचं का आजीचं?
आजीचं गाणं म्हणतो.
त्यांचं नाव घ्या.
आजीचं गाणं म्हणा, पण पहिले आजीचं थोडं सांगा ना. म्हणजे हे माहिती ना का सांगू, सारवलं सुरावलं. <laughs> पण थोडं असं.
तुमचं नाव काय?
माझं नंदा सुरेश गरुड.
नंदा सुरेश गरुड.
पण
सर, लय काळे येऊ आले पण ते. लय काळे येते.
काळं आहे.
नाही सर, का काळेवर राहिलं माहिती का? उजेड, इकडून अंधार आला.
हे लावू का?
हा, हा.
ते लावा ना तुम्ही सर. लावा. अर्धा घ्या हो. थोडीशी माहिती द्यायची सांगून. हा? आजीची.
नंदा
सुरेश गरुड.
सुरेश
गरुड.
आजीचं काय नाव?
नादराबाई.
नादराबाई.
राम, हा, रामभाऊ भालेराव.
साल आठवतं का ते?
साल नाही ना आठवत, मी तर लहान होते, माझ्या डोक्यात नाही ते साल.
तरी
ए, तुला कर रे तुझ्या अंदाजाने, तुझ्या
तुम्ही किती वर्षाचे असाल तेव्हा?
तेव्हा मी तरी, ऐका ना, ते तुझं सांग, याचं ह्यो लहान होता. अरे तुझा साल सांग, त्याच्यावरून सर काढतील.
सर.
तुझा जन्मतारीख सांग ना.
हो, 70 एक वर्ष धरून घ्या, चला.
चौथीला आहे ना?
70.
70 वर्ष.
हा, 70 वर्ष तरी असेल.
70-72 मध्ये
होते आजी, हा.
1970.
अहो, तुमची जन्मतारीख सांगा ना त्याला.
जन्मतारीख सांग ना.
जन्मतारीख, जन्मतारीख.
हा, 68, 68.
हा.
68 ना? हा, 70.
70 नाव.
70च ना.
16/12/68 आहे, म्हणजे 69च आहे.
घ्या ना सर माईक.
थोडी माहिती सांगू दे.
हं?
माहिती सांगू ना, आपलं तेवढं गरुडाचं घरात.
हा, बरोबर आहे मग. हा, घ्या. बरोबर.
सर्वप्रथम सर्वांना
ते इको हे कमी करा थोडं.
सविनय स्वाभिमानी जय भीम.
जय भीम करा, जय भीम.
आज या ठिकाणी आपल्या वसतिगृहामध्ये वसतिगृहाला भेट देण्यासाठी आलेल्या आमच्या ताई नंदा सुरेश गरुड यांची ओळख सांगायची म्हणजे 1971, 70-71 मध्ये यांच्या आजी नादराबाई रामभाऊ भालेराव या ठिकाणी आपल्या वसतिगृहामध्ये मुलांसाठी त्यावेळेस स्वयंपाक बनवायच्या.
इकडे बघा.
अक्षरशः त्या दोन वाटी उसळ आणि एका भाकरीसाठी त्या इथं स्वयंपाक बनवायचं काम करायच्या. अशाच त्या आजींच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी इथे आपल्याला भेट देण्यासाठी आलेल्या आमच्या नंदाताई गरुड आणि त्यांच्या आजीसाठी एक गाणं मी एडिटेड करावं अशी त्यांची इच्छा आहे, म्हणून त्यांच्या विनंतीला मान देऊन एक दोन ओळी मी त्यांच्या आजीसाठी या आपल्यासमोर सादर करत आहे. तरी तुम्ही ते शांतपणाने ऐकावं.
इकडे बघा थोडं, तिकडं सरका तुम्ही.
हो हो, माझी आजी म्हणायची, हो, माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर. माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. राहिला हण्या खोलीत, राहिला हण्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. राहिला हण्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. नाही भीमान ठेवली, नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर. नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर. पहाजचे पुढारी बस्ती दारू गुठ्यावर. पहाजचे पुढारी बस्ती दारू गुठ्यावर. हे मी नाही, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.